नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी पाहणार आहोत आणि सगळ्या घडामोडी पाहणार आहोत देश विदेशातल्या आणि राज्यातल्या वेगवान. madhya railway रविवारच्या वेळापत्रकानुसार चालवली जाणार असल्यानं आज अनेक स्थानकांवर गर्दी आहे. ट्रेनच्या फेऱ्या कमी केल्यानं डोंबिवली स्थानकावर प्रचंड गर्दी उसळली आहे. railway स्थानकावर उभं राहण्यास सुद्धा जागा नसल्यानं प्रवाशांनी ब्रिजवर गर्दी केली आहे. मध्य रेल्वेची वाहतूक 20 ते 25 मिनिटं उशिरानं सुरू आहे. रेल्वेची संख्या कमी असल्यानं आणि प्रवाशांची संख्या जास्त असल्यानं अनेक प्रवासी जीव धोक्यात घालून गाडीत शिरण्याचा प्रयत्न करतायत. गाड्या कमी आहेत आणि प्रवाशांची संख्या जास्त आहे, त्यामुळे येणाऱ्या लोकल भरून येत आहेत. साहजिकच प्रत्येकाला चढायला मिळत नाही आणि प्रवाशांची गर्दी वाढतच चालली आहे. 3 दिवसांच्या पावसानंतर मुंबई पूर्वपदावर आलेली आहे, पण मध्य रेल्वेवरील सायन railway स्टेशनवर कामावर जाणाऱ्या प्रवाशांची प्रचंड गर्दी पाहायला मिळते. कुर्ला स्थानकावरही अशीच गर्दी आहे. गाड्या उशिरानं धावत आहेत आणि कमीही आहेत, त्यामुळे कुर्ला स्थानकावर सुद्धा प्रचंड गर्दी पाहायला मिळते. मध्य रेल्वेच्या गाड्यांचे मार्ग बदलण्यात आले आहेत. सेवाग्राम मुंबई एक्सप्रेस नाशिकपर्यंतच धावेल. सावंतवाडी दादर एक्सप्रेस पनवेलपर्यंत धावेल. 16 गाड्या वेळापत्रकाप्रमाणे धावणार आहेत. कुर्ल्याहून सुटणाऱ्या 4 गाड्यांची वेळ बदलण्यात आली आहे. तर भुसावळ पुणे ही गाडी मनमाड दौंड मार्गावरून धावेल असं सांगण्यात आलंय. मुंबईमध्ये आज मोठ्या भरतीचा इशारा देण्यात आलेला आहे. दुपारी 12:30 वाजता भरती येण्याचा अंदाज आहे. साधारणतः 4.69 मीटरच्या लाटा उसळण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. संध्याकाळी 6:30 वाजता सुद्धा उंच लाट उसळणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. त्यामुळे जीव धोक्यात घालून समुद्रकिनारी जाऊ नये असं आवाहन करण्यात आलंय. मुंबई एअरपोर्टचा मुख्य रनवे बंद आहे, त्यामुळे विमान उड्डाणावर परिणाम झालाय. सलग 2 दिवसांपासून पावसानं मुंबईला चांगलं झोडपलं होतं आणि त्यामुळे मुंबईचं जीवन विस्कळीत झालं होतं. मात्र आज ही परिस्थिती निवळली आहे. मुंबईकर आता त्यांच्या कामाला बाहेर पडलेत. आजही मुसळधार पावसाची शक्यता आहे, पण मुंबईचं जनजीवन सुरळीत सुरू आहे. पालघर जिल्ह्यामध्ये गेल्या 5 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं विश्रांती घेतली आहे. या संततधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालं होतं. पावसानं जर आज अशीच विश्रांती घेतली तर बळीराजा पेरणीला सुरुवात करू शकेल. वसई आणि नालासोपारा भागामध्ये कालपासून पावसानं विश्रांती घेतली. आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण आहे. गेले काही दिवस मुंबईमध्ये सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे मुंबईतल्या तलावांमध्येही पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाल्याने मुंबईतील पवई तलाव भरून ओसंडला आहे आणि त्यामुळे मिठी नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होणार आहे. पाणी तुंबल्यामुळे मुंबई तुंबई हे बरोबर आहे, पण 26 जुलैची पुनरावृत्ती होता होता राहिली आहे. याचं एक कारण होतं ते बीएमसीचे 6 पंपिंग स्टेशन. या 6 पंपिंग स्टेशनची तुलसी आणि विहार लेक एवढं पाणी समुद्रामध्ये फेकलंय. तब्बल 1400 कोटी लिटर पाणी या पंपिंग स्टेशन्सनी बाहेर फेकलंय.
चिपळूण तालुक्यातलं तिवरे धरण फुटलंय. 6 जणांचा मृत्यू तर 20 जण बेपत्ता आहेत. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन तिवरे धरणाला भेट देणार आहेत. धरण फुटल्यानं काठावरील 12 घरांचं मोठं नुकसान झालंय. 6 ते 7 गावांचा संपर्क तुटलाय. धरण रात्री 8 ते 9च्या दरम्यान फुटल्याचा अंदाज आहे. आजूबाजूच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. जालना भोकरदन तालुक्यातील सेलूद इथं धामणा धरणाच्या भिंतीला तडे गेलेत. भिंतीतून पाणी पाझरत असल्यानं भीती व्यक्त करण्यात येते. धरणामध्ये 90% पाणी साठा आहे. गेल्या 5 वर्षामध्ये प्रथमच धरणामध्ये एवढा पाणी साठा आहे. भिंतीतून पाणी पाझरत असल्यानं आजूबाजूच्या ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पाण्याची टाकी फुटून 4 मजुरांचा मृत्यू प्रकरणी 4 जणांना अटक करण्यात आलेली आहे. नाशिकच्या गंगापूर रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. अपना गृह प्रकल्पातील ही घटना आहे. निष्काळजीपणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. ठेकेदार Bhavin Patel, Ashish Singh, project manager Sachin Shevde, safety engineer Narayan Kalgad यांना अटक करण्यात आली. बांधकाम व्यावसायिक सुजय गुप्ता मात्र फरार आहे. मालाड संरक्षक भिंत कोसळल्या प्रकरणामध्ये एकूण 25 जणांचा मृत्यू झाल्याचं समोर येतंय. अनेक रहिवासी अद्याप रुग्णालयामध्ये दाखल आहेत. त्यांच्यावर पालिकेच्या विविध रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मुसळधार पावसामुळे एसटीलाही ब्रेक लागला. मुंबईचं ठाणे, रायगड आणि पालघर परिसरातील तब्बल 568 एसटी फेऱ्या काल रद्द करण्यात आल्या. त्यामुळे लाखोंच्या उत्पन्नावर एसटी महामंडळाला पाणी सोडावं लागलं. पाण्याखाली गेलेले रस्ते, पुरामुळे पुलावर आलेलं पाणी यामुळे मुंबई आगारातून सोडल्या जाणाऱ्या फेऱ्या रद्द करण्यात आल्या. पुणे पोलीस आयुक्तांचे कडक भूमिका. रस्त्यावरच्या खड्ड्यांवरमुळे गंभीर दुर्घटना किंवा मृत्यू झाल्यास महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करणार असल्याची भूमिका पोलीस आयुक्तांनी घेतली आहे. पावसाळी अधिवेशनाची काल सांगता झाली. मुख्यमंत्र्यांनी आपलं शेवटचं भाषण केलं आणि या सत्राचा शेवटाकडे जाताना मुख्यमंत्र्यांनी पुन्हा येण्याचा निर्धार कवितेतून ऐकवून दाखवलाय. यवतमाळमध्ये पुसद तालुक्यातील अनेक भागामध्ये जोरदार पाऊस झाला. या पावसानं पुसदपासून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या चिलवाडी इथला जुना पूल वाहून गेलाय. पूल वाहून गेल्यामुळे पोखरी आणि चिलवाडी या दोन गावांचा संपर्क तुटलाय. या रस्त्यालगत नवीन पुलाचं काम सुरू आहे. या गावांना पर्यायी रस्ता नसल्यामुळे गावांचा संपर्क तुटलाय. मुसळधार पावसानं वाशिम जिल्ह्याच्या शिरपूर आसेगाव रोडवरील वाघी गावानजीक असलेल्या नाल्याला पूर आल्यानं या नाल्यातील पुराच्या पाण्यामुळे दोन लहान मुलं वाहून गेल्याची घटना घडली आहे. पायल बाळू पवार आणि तिचा भाऊ पारस बाळू पवार असे यांचा समावेश आहे. पूजा ही 8 वर्षांची होती तर 8व्या वर्गात शिकत होती, तर पारस हा दुसऱ्या वर्गामध्ये शिकत होता. या दोघा बहीण भावांच्या वाहून जाण्यामुळे गावकऱ्यांवर शोककळा पसरली आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या जळगाव जामोद तालुक्यातल्या भेंडवळ या गावामध्ये वीज पडून एका महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर 3 महिला जखमी झाल्यात. शेतात पेरणीचं काम करत असताना पाऊस सुरू झाला. दरम्यान सर्व महिला झाडाखाली उभ्या राहिल्या असता त्यांना झाडावर त्या वीज पडली आणि त्या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला.
जालना शहरातील कचेरी रोड परिसरामध्ये पावसामुळे गटारींचं सांडपाणी रस्त्यावर तुंबून मोठे डबके साचल्याचं पाहायला मिळालं. जालनेकरांना या रस्त्यावरून ये जा करताना मोठ्या त्रासाला सामोरे जावं लागत होतं. अकोल्यातील जुने शहर भागातील मुरली स्वीट मार्ट समोरील स्ट्रीट लाईटची वायर पाण्यात उघडी पडण्याचा प्रकार उघडकीला आलाय. धूर निघत असताना पाणीपुरीवाल्यानं वेळीच लक्ष दिल्यानं मोठा अनर्थ टळला. ठेकेदाराच्या मनमानीमुळे मात्र नागरिकांना जीव धोक्यात घालावा लागतोय. पुणे नगर महामार्गावर कोरेगाव भीमाजवळ कल्याणी फाटा इथं स्विफ्ट आणि स्कॉर्पिओ यांच्यात काल रात्री भीषण अपघात झाला. अपघातात 3 जण गंभीर जखमी झाले. शिरूरकडून पुण्याकडे निघालेल्या गाडीनं जोरदार धडक दिल्यानं हा गंभीर अपघात झालाय. शहापूर तालुक्यातल्या खर्डी वैतरणा रोडवर चोरून गायींची कत्तलीसाठी वाहतूक करणारा ट्रक ग्रामस्थांनी पकडून पेटवला. या ट्रकमधून 5 गायींची सुटका करण्यात आली आहे. गायींना कत्तलीसाठी नेत असल्याच्या संशयावरून नागरिकांनी ट्रक पकडला, तर काही काळ घटनास्थळी वातावरण तणावपूर्ण होतं. पोलिसांकडून प्रकरणाची चौकशी सुरू करण्यात आली आहे. मालवाहू वाहनाने कट मारून जखमी करत रुग्णालयात नेण्याच्या बहाण्यानं लुटणाऱ्या टोळींना देवळी पोलिसांनी अटक केली आहे. समीर मुडे हा आपलं काम आटोपून देवळी बस स्थानकाकडे जात होता. दरम्यान एका मालवाहू वाहनानं त्याला कट मारला आणि तो जखमी झाला. त्याला रुग्णालयात घेऊन जाण्याच्या बहाण्यानं वाहनातील दोघांनी त्याला नेत वाटेतच त्याला मारहाण करत मोबाईलसह रोख रक्कम हिसकावून घेतली आहे. या घटनेची माहिती मिळताच देवळी पोलिसांनी तातडीने तपास करत महेश शेंडे आणि हेमंत पाटील या दोघांना अटक केली आहे. या दोघांकडून चोरीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.